श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत जानेवारी 2025 हे नूतन वर्षातील प्रथम महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे. तुमची मेष रास आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना इंग्रजी नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर या महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. राशीपत्रिकेनुसार आपण माहिती घेत आहोत. जन्मलग्न कुंडलीप्रमाणे माहिती घेत असता थोडासा उपासनेमध्ये बदल होऊ शकतो, त्याप्रमाणे माहिती घेतल्यास. याचबरोबर या महिन्यामध्ये तुम्हाला कोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत किंवा वास्तू वाहन खरेदी करायचं आहे तर त्यासाठीचे शुभ दिवस कोणते हे सुद्धा आपण माहिती समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण राशी कुंडलीतील माहिती सुरू करत असतो, पाहण्यास सुरुवात करत असतो आणि त्या अनुषंगाने विचार केला तर लग्नस्थानाचे अधिपती मंगळदेव ज्यांचं गोचर चतुर्थातनं होतंय. चौथं घर हे वास्तुसुखाचं आहे, मातृसुखाचं आहे, परंतु कर्क राशीतनं गोचर करणारे मंगळदेव या ठिकाणी आहेत आणि त्यांचं गोचरीतलं परिवर्तन होतंय वक्री स्वरूपात मिथुन राशीतून 21 तारखेला, म्हणजेच 21 तारखेपर्यंत चतुर्थातनच लग्नेश स्थानाचे अधिपती लग्नेश मंगळदेव गोचर करतील. मग हे तुम्हाला काय विशेष फळ देतील तर कर्क रास ही मंगळदेवांची नीच रास आहे, त्यामुळे तुम्हाला विशिष्ट प्रकारचं टेन्शन येणं, काही अंशी चिडचिड होणं असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ या महिन्यात 21 तारखेपर्यंत मिळणार आहे. तदनंतर मात्र कामातील उत्साह वाढेल, पर्यटनाची संधी निर्माण होईल. अशा पद्धतीने संमिश्र पूर्ण महिना तुमच्या व्यक्तिगत आत्मविश्वासाच्या बाबतीमध्ये किंवा रोजच्या कामाच्या रुटीनच्या बाबतीमध्ये म्हणता येईल. त्याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरनं आपण कुटुंबाचं सौख्य, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. या महिन्यात इन्व्हेस्टमेंट करण्याचे योग मोठ्या प्रमाणात आहेत. गुंतवणुकीकडे लक्ष द्या, बारकाईने एखादा व्यवहार हाताळा, तुम्हाला त्यामध्ये नक्कीच यश लाभ प्राप्त होईल. तृतीय स्थानाकडे जाऊयात. तिसऱ्या घरावरून आपण भावंडांचं सौख्य आणि पराक्रम परिश्रम पाहतो. या ठिकाणी आहे मिथुन रास आणि बुधदेवांचं गोचर भाग्यातनं होतंय. बुधदेव भाग्यातनं 4 जानेवारी पासून 21 जानेवारी पर्यंत गोचर करतील. यामध्ये तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतील ते म्हणजे वक्तृत्व क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करताय, काउन्सिलिंगचं काम करताय, संभाषण क्षेत्रामधलं काम करताय, तर तुमच्यासाठी विशिष्ट कालावधी किंवा गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती बुधदेवांच्या कृपेने प्राप्त होईल. बुधदेव गुरुदेवांच्या राशीतनं गोचर करतायत भाग्यस्थानात, त्यामुळे ते विशेष फळ देतील तुम्हाला गुणगौरव प्राप्त करून देण्यासाठी. हा महिना थोडासा परिश्रमाचा आहे, परंतु त्या परिश्रमाचं चीज होऊ शकतं. ज्यांचं मेडिकल क्षेत्रातलं कार्य आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना नक्कीच गुणगौरव प्राप्त करून देणारा, तुमच्या कामाला यश प्राप्त करून देणारा असा ठरणार आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चतुर्थ स्थानामध्ये कर्क रास आहे. या महिन्यात ज्यांना वास्तू घ्यायची, वाहन घ्यायचे त्यांच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. या महिन्याच्या 3 तारीख 7 तारीख, 11 तारीख आणि 22 तारीख या तारखेला तुम्ही तुमचं वाहन खरेदी करू शकता, वाहन घेण्यासाठी जाऊ शकता, तुमच्यासाठी उत्तम योग आहेत. त्याचबरोबर ज्यांना वाहन वास्तू आहे म्हणजे वाहन वास्तूचं सौख्य सुद्धा आपण या स्थानावरनं पाहतो, तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात सुख सुद्धा प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे हा संपूर्ण महिना वास्तू आणि वाहनाच्या सानिध्यात राहून आनंद प्राप्त करून देणारा असा आहे. मातृसौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तमच आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर हे शिक्षण आणि संततीचं आहे. याचबरोबर या स्थानावर आपण प्रेम प्रणय सुद्धा पाहतो. पाचव्या घरामध्ये सिंह रास, रविदेवांचं गोचर मकरेतनं होत आहे 14 जानेवारी पासून. मग 14 जानेवारी पर्यंत तुम्हाला अभ्यासामधील एकाग्रता किंवा एकसंगता या सगळ्या गोष्टी उत्तमरित्याच होणार आहे, कारण भाग्यस्थानात रविदेव गोचर करतायत. रविदेव जेव्हा कर्मात्न गोचर करतील त्यावेळेस शिक्षणासाठी, नोकरीसाठी तुम्हाला कार्यरत करतील. म्हणजेच हा महिना तुम्हाला शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि त्या शिक्षणातनं उत्तमरित्या एखादी नोकरी प्राप्त करून देणं किंवा बिझनेस सेट करून देणं याच्यासाठी रविदेवांची विशेष कृपा होणार आहे. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहावं घर हे रोगाचं आहे, हितशत्रूंचं आहे आणि कर्जाचं सुद्धा आहे. या महिन्यात काही अंशी कर्ज घेण्याचे योग सुद्धा आहेत. तुम्ही वाहन वस्तू खरेदी करता तर या महिन्यामध्ये तुम्हाला कर्ज होऊ शकतं. त्याचबरोबर षष्ठ स्थानावरून आपण आरोग्य पाहतो. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर त्वचा विकार उद्भवणं किंवा त्या संदर्भातली चिकित्सा करावी लागणं असे काहीसे योग आहेत. याबरोबरच तुम्ही या महिन्यामध्ये वातुळ पदार्थ सेवन करणं शक्यतो टाळायचं आहे, त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. राशी कुंडलीतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातवं घर हे तुमच्या जोडीदाराच्या सौख्याचं आहे आणि भागीदारी व्यावसायिक पार्टनरचं आहे. या ठिकाणी आहे तूळ रास. शुक्रदेवांची उपस्थिती लाभस्थानातनं होत आहे. लाभस्थान काय देतं? उत्तम आर्थिक लाभाची संधी निर्माण करून देतं. सप्तम स्थानाचे अधिपती जेव्हा लाभात जातात त्यावेळेस भागीदारी पार्टनर सोबत जुळवून घेणं, एखादा व्यवसाय मोठा करण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होणं, त्यांची साथ सोबत मिळणं, जोडीदाराची साथ सोबत मिळणं असे उत्तम स्थितीमध्ये शुक्रदेवांची स्थिती आहे आणि त्यामुळे तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतो. याचबरोबर भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानामध्ये बुधदेवांची उपस्थिती आहे, रविदेवांची उपस्थिती आहे. स्थानाचे अधिपती गुरुदेव ज्यांचं गोचर वृषभेतनं होत आहे धनस्थानातनं, त्यामुळे या महिन्यात निश्चित तुमचा भाग्योदय होणार आहे, नवीन नोकरी प्राप्त होणार आहे. व्यवसायासाठी किंवा नोकरी निमित्त तुम्हाला पर्यटनाचे योग येतील, आध्यात्मिक प्रगती वाढणार आहे. म्हणजे हा महिना तुम्हाला आध्यात्मिक त्याचबरोबर तुमच्या कार्यासाठी कार्यरत करणारा, कष्ट घ्यायला लावणारा अशा पद्धतीने संमिश्र स्वरूपाचा महिना राहणार आहे. 4 तारीख, 14 तारीख, 15 तारीख, 18 तारीख या तारखेला तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करा, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. याचबरोबर या महिन्यात तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुमच्या कुंडलीप्रमाणे व्यवसाय योग कसा आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही व्यवसाय केला तर तो लवकर मोठ्या उच्च स्तरावरती घेऊन जाऊ शकाल, अशा पद्धतीने ग्रहस्थिती पाहायची असेल तर तुम्हाला तुमची जन्मलग्न कुंडली दाखवून पाहणं आवश्यक आहे. परंतु राशी कुंडलीनुसार आपण व्यवसायाला कुठले व्यवसाय निवडलेले आहेत तुम्ही आणि त्या व्यवसायात तुम्ही काम करताय तर तुम्हाला लाभ आहे का हे पाहू शकतो. तर त्या अनुषंगाने विचार केला तर कागद, कापड, गोड पदार्थ, संगणक, हॉटेल व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी हा संपूर्ण महिना आनंदी, कामाची रेलचेल असणारा, कामामध्ये मग्न असणारा अशा स्वरूपाचा राहणार आहे. तुम्ही तुमचं काम अगदी परफेक्ट करू शकाल आणि त्या कामातनं मोठे लाभही प्राप्त करून घेऊ शकता. स्थानावरून आपण आर्थिक प्रगती कशी आहे हे पाहतो आणि त्याबरोबर प्रमोशनचे चान्सेस आहेत का हे सुद्धा पाहतो. या महिन्यात जे प्रमोशनच्या प्रतीक्षेत आहेत त्यांची प्रतीक्षा संपली असं म्हणायला हरकत नाही. हा महिना अतिशय उत्तम आहे. शनिदेवांची ही या ठिकाणी कुंभरास आहे आणि शनिदेवांचं गोचर तिथनंच आहे, शुक्रदेवांच्या युतीत आहे, त्यामुळे नक्कीच तुमचं जे काम आहे ते गौरवान्वित होईल आणि त्या कार्याच्या माध्यमातून तुम्हाला प्रमोशन सुद्धा होऊ शकते. प्रमोशन आणि बदलीचे योग या महिन्यात उत्तम आहेत. राशीपत्रिकेतील 12व्या स्थानाकडे जाऊयात. 12वं स्थान हे खर्चाचे आहे, त्या ठिकाणी राहुदेव आहे, त्यामुळे विनाकारण एखाद्या ठिकाणी पैसा गुंतवला जातोय, अडकून राहतोय, अशा काहींच्या समस्या आहेत. तर यासाठी आपण उपासना आता पुढे पाहणारच आहोत, पण या गोष्टी तुम्हाला वारंवार होण्यासाठी राहुदेवांच्यामुळे या सगळ्या गोष्टी वारंवार होत आहेत. मग यातनं बाहेर पडण्यासाठी काय करायचं ते आता समजून घेऊ. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठीचं ग्रहमान कसं आहे हे पहिलं समजून घेऊ आणि मग उपासनेकडे जाऊ. तुमची रास मेष आहे आणि धनस्थानातनं म्हणजे दुसरा गुरु तुम्हाला सुरू आहे, पण या दुसऱ्या गुरुमध्ये होतं काय की स्थळं येतात, विचारणा होते पण जुळून येत नाही, असे बरेच जणांचे प्रश्न आहेत. तर त्यांच्यासाठी सांगू इच्छिते तुम्हाला हा महिना थोडासा प्रयत्नांचाच आहे, संमिश्र स्वरूपात विवाह योगासाठी दर्शवतो, पण याला तुमची कुंडली अपवाद आहे. तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे जर विवाह योग सुरू असेल तर निश्चित तुम्हाला या महिन्यामध्ये विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. त्यासाठी तुमची कुंडली दाखवून पाहणं आवश्यक आहे. उपासनेकडे जाऊयात. उपासनेमध्ये सगळ्यात प्रथम तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे. ते का? कारण तुमचे लग्नेश मंगळदेव हे नीच राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला अस्थिर करतायत, चिडचिड निर्माण करून देतायत, कामामधील गती मंदावतायत, असे काहीसे फळ तुम्हाला देणार आहेत. मग हे फळ मिळू नये, चांगले फळ प्राप्त व्हावं म्हणून तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे. याचबरोबर मकर राशीतनं जेव्हा रविदेव गोचर करतील तदनंतर मात्र तुम्हाला कामाचा वेग थोडासा मंदावला जाऊ शकतो, म्हणून काही अंशी रविदेवांची सुद्धा उपासना तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायची आहे. मग या दरम्यान तुम्ही काय कराल, सूर्याला अर्घ्य देणं किंवा रीम सूर्याय नमः जप करणं 108 वेळा, 11 वेळा, 27 वेळा करणं अतिशय लाभदायक तुमच्यासाठी ठरणार आहे. संपूर्ण जानेवारी महिना तुमच्यासाठी मेष राशीसाठी कसा राहणार आहे हे समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका.
तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला जाऊन भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज, तुमच्या घरातील कुटुंबातील सदस्यांच्या राशीचे व्हिडिओज सुद्धा अपलोड आहेत, तेही जाऊन पहा, माहिती घ्या. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.